ज्या वयात मुलाच्या नातवाच्या प्रेमाच्या सहवासात उरलेलं आयुष्य आनंदात खाऊन पिऊन सुखात घालवायचं असते, त्याच ठिकाणी कुणीतरी भीक म्हणून दिलेल्या दोन घासावर जीवनाची शेवटची घटक मोजावी लागत आहे. अशाच बेघर आजी आजोबांचं पुढचं आयुष्य सुखद व आनंदात जावं यासाठी एक तरुण पुढे आला आहे. तो म्हणजे प्रसाद मोहिते हा होय. त्याने स्वतःची पाच एकर शेत आणि पत्नीचा मंगळसूत्र गहाण ठेवून प्रार्थना फाउंडेशन उभा केला आहे. पाहूया हा विशेष वृत्तांत.
नमस्कार, मी प्रसाद मोहिते, प्रार्थना फाउंडेशन. आज आपण इथं मोरवंची गावामध्ये वृद्धाश्रम आणि बालकाश्रम असे दोन आपण निवासी प्रोजेक्ट चालवत आहे. सध्या आपल्याकडं जवळजवळ सत्तर जणांचा परिवार, पासष्ट सत्तर जणांचा परिवार आपला इथं गुन्ह्यागोविंदानं राहतो आहे. त्याच्यामध्ये आम्ही एक परिवारासारखं राहतो आहे की आमची प्रत्येकाची दुःख वेगळे आहेत, मुलांची दुःख वेगळे आहेत, आजी आजोबांची दुःख वेगळे आहेत. मुलांना कोणाला आई नाही, कोणाला वडील नाही, कोणाच्या आईवडिलांचा घटस्फोट झालेला आहे, कोण आत्महत्या केलेली शेतकऱ्यामध्ये कुटुंबातून मुलं आलेली आहेत, काही भिक्षा मागणाऱ्या फॅमिलीतून मुलं आलेली आहेत, काही जणांना आई वडील आहेत पण ते त्यांना मुलांना चांगल्या पद्धतीने शिक्षण देऊ शकत नाहीत किंवा सांभाळू शकत नाहीत. अशा प्रत्येकजण वेगवेगळ्या बॅकग्राऊंडमधून आलेला आहे. तसंच आजी आजोबांचं मुलं आहेत काही जणांना पण ते सांभाळत नाहीत, मारहाण करतात, हाकलून देतात, इस्टेटी नावावर त्यांना म्हणजे त्यांना आमिष दाखवून किंवा त्यांना फसवून त्यांच्या नावावरती इस्टेट करून घेतात आणि त्यांना सोडून देतात. अशी सुद्धा आजी आजोबा आपल्या वृद्धाश्रमात आहेत. तर हे आमचे प्रत्येकाचं दुःख बाजूला सारून आम्ही सगळे इथं गुण्यागोविंदानं आणि आनंदानं राहण्याचा प्रयत्न करतो आहे. वयाच्या चौदाव्या पंधराव्या वर्षी मी घेतलेला निर्णय की मला सामाजिक कामामध्ये यायचं आणि आम्हाला सामाजिक काम करायचं आहे. आणि तिथूनचा हा सगळा प्रवास मग आईचं कष्ट बघत होतो आणि त्याच्यामुळं मग मी शिकत गेलो शिकत गेलो. आज मी पोस्ट ग्रॅज्युएट आहे, पण मी माझा सगळा जॉब सोडून आज ह्या मुलांची आणि आजीआजोबांची सेवा करतो आहे. दुर्दैवानं दोन हजार अठराला आमची मुलगी एक्सपायर झाली. तोही प्रसंग आमच्या आयुष्यातला खूप वाईट प्रसंग होता. मुलगी एक्सपायर झाली पण त्या मेलेल्या मुलीचा सुद्धा समाजाला कसा उपयोग होईल ह्या अर्थानं आम्ही दोघांनीही त्या मुलीच्या देहदानाचा निर्णय घेतला आणि त्या मुलीचं आम्ही देहदान केलं. आणि तिचंच नाव आम्हाला प्रार्थना ठेवायचं होतं पण आम्हाला ते ठेवता आलं नाही. तेच नाव आम्ही संस्थेला दिलं आणि प्रार्थना फाउंडेशनची आम्ही सुरुवात केली. ही सगळ्यात मोठी पंचायत आहे. खरं तर हे मलासुद्धा कळत नाही की हे कसं होतं आहे, पण त्या सगळ्या गोष्टी मॅनेज होऊन जातात. मी मगाशी सांगितली की आत्तापर्यंत मी माझं स्वतःची पाच एकर जमीन विकली, घरदार विकले, सोनं नाणं, आणि आज म्हणजे सांगायला हरकत नाही, आज तागायत आज तागायत माझ्या बायकोचं मंगळसूत्र एस बी आय बँकेमध्ये गहाण आहे, तर ते सुद्धा मला अजून सोडवणं झालं नाही. मधल्या काळामध्ये खूप अडचणी आल्या आर्थिक, आणि तिच्याशी अनुशी मी चर्चा करताना मग अनुनं डायरेक्ट मला मंगळसूत्र काढून दिलं आणि सांगितलं की तू हे घे, गहाण ठेव, विकत विक नाही तर काही कर, पण त्या अडचणी सॉल्व कर. आणि त्या सध्या अडचणी सॉल्व केल्या, पण कसं आहे, अडचणी येत राहतात पण त्यातून आम्ही कुठला ना कुठला मार्ग काढत जातो. आणि समाजामध्ये इतकी चांगली लोकं आहेत आज आजही आम्ही त्यांच्यापर्यंत जातो, त्यांना आवाहन करतो. मग कुणी आम्हाला धान्य देतं, कुणी किराणा, म्हणजे वेगवेगळ्या माध्यमातून आम्हाला लोकं मदत करतात. मग जर मुलांच्या काही शैक्षणिक अडचणी असतील तर ते तसं शैक्षणिक मदत करतात, आर्थिक स्वरूपामध्ये करतात. किंवा आता आश्रम उभारणीचं काम वृद्धाश्रमाचं अजून थोडंसं बाकी राहिलं तर त्यासाठी काही लोकं मदत करतात, कुणी विटा कुणी वाळू. समाजामध्ये मी खरं तर म्हणेल की हे सगळं काम समाजाचं आहे. आम्ही फक्त फ्रंटला दिसतो, पण समाजानं जर आज मदत नसती केली तर हे काम उभं राहिलं नसतं. तर ह्याचं सगळं श्रेय मी आज समाजातल्या दानशूर लोकांना देतो. समाजाला मला फक्त एकच आव्हान करायचं की काम करताना बरेचदा एकटं पडल्यासारखं होतं किंवा बऱ्याच गोष्टींच्या आर्थिक असतील, सामाजिक असतील, भौतिक असतील, अशा मला बऱ्याच अडचणींचा सामना करावा लागतो. मला फक्त समाजातल्या समाजमन असणाऱ्या लोकांना फक्त एक आव्हान करायचं आहे की तुम्ही आश्रमावरती या, तुम्ही आमच्या मुलांबरोबर वेळ घालवा, आजी आजोबांबरोबर वेळ घालवा. कारण की आम्ही एवढ्या दुःखातूनही आम्ही सगळे ह्या ठिकाणी एकत्र आलो की आम्हाला आत्ता खूप प्रेमाची गरज आहे. तुमचं प्रेम पाहिजे, तुमचा मायेचा स्पर्श पाहिजे. तर तुम्ही सगळे इथपर्यंत या. तुमचे कोणाचे वाढदिवस असतील, कोणाचे काही कार्यक्रम असतील तर तुम्ही आवर्जून आमच्या मुलांबरोबर, आजी आजोबांबरोबर ते सेलिब्रेट करा. अशाच पद्धतीनं आर्थिकच मदत द्यावी हा कुठलाच उद्देश नाही. फक्त तुम्ही येऊन आम्हाला प्रेरणा देणं, साथ देणं, मला वाटतं की हे खूप गरजेचं आहे आणि मला ह्याच गोष्टी समाजाकडनं अपेक्षित आहेत.
मोहिते दाम्पत्य प्रार्थना फाउंडेशनच्या माध्यमातून आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातील मुलं, निराधार, भिक्षा मागणारे अशा कित्येक मुलांना शिक्षण, संस्कार व आधार देण्याचं काम करत आहे. त्यासाठी त्यांनी पाच एकर जमीन विकली आणि पत्नीचा मंगळसूत्र एका बँकेत गहाण ठेवून बेघर लोकांना कायमचा निवारा मिळावा यासाठी ते मोरवंची येथे वृद्धाश्रम देखील सुरू केले आहे. प्रार्थना फाउंडेशनमध्ये जवळपास आजी आजोबा व लहान मुलं मुली असे मिळून सत्तर जणांची देखभाल मोहिते दाम्पत्य करत आहे. Irfan Patel, news eighteen local, Solapur.